आरटीओच्या साक्षीनेच वाहनधारकांची लूट, H S R P number प्लेटसाठी वाहनधारकांकडून दुप्पट तिप्पटी वसूल. याबाबत सविस्तर माहिती अशी की, सुरक्षेच्या कारणास्तव देशातील दोन हजार एकोणीस पूर्वीच्या वाहनाच्या नंबर प्लेट बदलण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. महाराष्ट्रात त्यासाठी तीन खासगी कंपन्यांना सहाशे कोटींचे कंत्राट देण्यात आले आहे. मात्र देशातील इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रातील या तीन कंपन्यांकडून नंबर प्लेट बदलण्यासाठी दुप्पट पैसे आकारले जात असल्याचं समोर आलं आहे. ही कोट्यवधींची लूट परिवहन विभागाच्या साक्षीनेच सुरू आहे. या तीन खाजगी कंपन्यांना नक्की कोणाच्या पुढाकाराने व कधी कंत्राट देण्यात आले, याबाबत गुप्तता पाळण्यात आली आहे. वाहन चालक मालक प्रतिनिधी महासंघाचे अध्यक्ष बाबा शिंदे यांनी या सगळ्याबाबत संशय व्यक्त केला. चला बघूया कोणत्या तीन कंपन्यांना कंत्राट देण्यात आलं आहे. एक रॉसमटर सेफ्टी सिस्टम्स लिमिटेड, दोन रिअल मेझन इंडिया लिमिटेड आणि तिसरी F T H S R P solutions private limited. Maharashtra आणि इतर राज्यात नक्की किती पैसे आकारले जाणार आहेत बघूया. दुचाकी नंबर प्लेटसाठी किती रक्कम आकारले जातात? महाराष्ट्र चारशे पन्नास रुपये, गुजरात एकशे साठ रुपये, गोवा एकशे पंचावन्न रुपये, आंध्र प्रदेश दोनशे पंचेचाळीस रुपये, झारखंड तीनशे रुपये. आता चारचाकी नंबर प्लेटसाठी किती रक्कम आकारले जातात? महाराष्ट्र सातशे पंचेचाळीस रुपये, गुजरात चारशे साठ रुपये, गोवा दोनशे तीन रुपये, झारखंड पाचशे चाळीस रुपये, आंध्र प्रदेश सहाशे एकोणीस रुपये. अवजड वाहनांच्या नंबर प्लेटसाठी किती रक्कम? महाराष्ट्र चारशे पंचाहत्तर रुपये, गुजरात चारशे ऐंशी रुपये, गुजरात दोनशे बत्तीस रुपये, झारखंड पाचशे सत्तर रुपये, आंध्र प्रदेश सहाशे एकोणपन्नास रुपये. इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रात H S R P number प्लेटसाठी खासगी कंपन्यांकडून दुप्पट किंवा तिप्पट रक्कम आकारण्यात येत आहे.